नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे TCS पॅटर्ननुसार सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये तांब्याचे सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त तांब्याचे साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तांब्याचे साठे हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सिंहांसाठी प्रसिद्ध असलेले गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये, सिंहांसाठी प्रसिद्ध असलेले गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिंहांसाठी प्रसिद्ध असलेले गीर हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1954 पासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. ऑप्शन क्रमांक पाचवा पाहूयात, कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, सुनीता विल्यम्स या दुसऱ्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून किती सदस्य हे निवडले? सध्या उत्तर प्रदेश या राज्यामधून लोकसभेवर एकूण किती सदस्य निवडले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश या राज्यामधून लोकसभेवर सध्या 80 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 राहील महानदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा गॅस प्रामुख्याने वापरला जातो. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. भारताने खालीलपैकी कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले होते? भारताने खालीलपैकी कोणत्या एका वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारताने सन 1991 मध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, राज्यसभेची एकूण सभासद संख्या 250 एवढी सभासद संख्या असते. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, राधानगरी हे धरण भोगावती या नदीवर बांधण्यात आलेलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, रवींद्रनाथ टागोर यांनी चित्रा ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने इंग्लंडच्या राज्यघटनेवरून ती स्वीकारलेली आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सोडा वॉटरमध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू प्रामुख्याने भरलेला असतो. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात.
भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, अमृत क्रांती ही नद्या जोड प्रकल्प यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. The great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? The great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, the great Victoria हे वाळवंट ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारताचा नेपोलियन असे समुद्रगुप्त यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग केला जातो? सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, सौर उपकरणामध्ये आंतरवक्र या आरशाचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला पाळण्यात येतो? जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला पाळण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 14 नोव्हेंबर या दिवशी जागतिक मधुमेह दिन हा पाळला जातो. प्रश्न क्रमांक 22, सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1985 मध्ये सार्क या संघटनेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24, गुरु शिखर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? गुरु शिखर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गुरु शिखर हे पर्वत शिखर राजस्थान या राज्यामध्ये ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. भारतामध्ये रेल्वेचे इंजन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना चित्तरंजन या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 26, कलहारी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? कलहारी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कलहारी हा वाळवंटी प्रदेश दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27, जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात, जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील 27 सप्टेंबर या दिवशी जागतिक पर्यटन दिवस हा पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात, इतिहासामध्ये 3 लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामध्ये ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात, वस्तू व सेवा कर म्हणजे GST हा कर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे? वस्तू व सेवा कर म्हणजे GST हा कोणत्या प्रकारचा कर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील GST हा अप्रत्यक्ष कर या प्रकारचा तो कर आहे. ऑप्शन क्रमांक 30 पाहूयात, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कलम 14 नुसार कायद्यासमोर सर्व समान. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात, बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बेटला हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात, केसिन ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? केसिन ही प्रथिने कोणत्या एका पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील केसिन ही प्रथिने दुधामध्ये प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सुंदरबन हा प्रदेश भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य देशामध्ये अग्रेसर राज्य आहे? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य सर्वात जास्त अग्रेसर राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये गुजरात हे राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पन्ना हे ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक लाला लजपत राय या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 38 पाहूयात. कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. झेलम, रावी, सतलज या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? झेलम, रावी, सतलज या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, झेलम, रावी, सतलज या नद्या सिंधू नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 40, जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक अपंग दिन कोणत्या एका तारखेला असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिन असतो. प्रश्न क्रमांक 41 पाहूयात. खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, फुफ्फुस या ठिकाणी पचन संस्थेचा भाग नाही. पुढचा प्रश्न पाहूयात. राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1953 मध्ये राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, चाकसमान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील चाकसमान हा प्रकल्प पुणे या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील राज्यपाल ही विधानसभा बरखास्त करू शकतात. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील जळगाव या ठिकाणी तेलबिया संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, मेहसाणा या जातीची म्हैस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? मेहसाणा या जातीची म्हैस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक गुजरात राज्यामध्ये मेहसाणा या जातीची म्हैस प्रामुख्याने आढळते. पुढचा प्रश्न पाहूयात. 19 जुलै सन 1969 देशामध्ये किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? 19 जुलै सन 1969 देशामध्ये एकूण किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये एकूण 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, विद्युत धारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणता आहे? विद्युत धारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अँपियर हे विद्युत धारा मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. अभिनव भारत ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांनी अभिनव भारत ही संघटना स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 51 पाहूयात. विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडचा अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये एकूण 700 पेज आहेत आणि TCS पॅटर्नवर आधारित सर्व प्रश्न आहेत, त्यामुळे ते सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्हाला मागील 6 महिन्याच्या चालू घडामोडी मोफत मिळतील.